शिरपूर शहराजवळ आमोदे येथील अरुणावती नदीच्या डोहात तीन युवक बुडाल्याने एका वीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला तर दोघा युवकांना वाचविण्यात सहकाऱ्यांना यश आले आहे. सदर दुर्दैवी घटना वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजच्या सुमारास घडली आहे. पाण्यात बुडालेल्या युवकाच्या प्रयत्न करूनही मृतदेह बाहेर काढण्यास उशिरापर्यंत यश आले नव्हते. सुरेश पिंटू पावरा, वय वीस, राहणार शेमल्या, तालुका शिरपूर असे डोहात बुडालेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील शेमल्या येथील काही युवक शहरातील केटरिंग व्यावसायिकाकडे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून वाढपी म्हणून कामाला आले होते. दरम्यान दुपारी काम आटोपून चार वाजच्या सुमारास आमोदे येथील अरुणावती नदी पात्रात सदर युवक पोहण्यासाठी गेले. दरम्यान पोहताना पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तीन युवक बुडाले. बुडालेल्या युवकांच्या साथीदारांना दोन युवकांना बाहेर काढण्यात यश आले, तर सुरेश पिंटू पावरा हा वीस वर्षीय युवक डोहात बुडाला. घटनास्थळी मोठ्या कपारी असल्याने त्याचा मृतदेह अडकल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मयत सुरेश पावरा हा शिरपूर तालुक्यातील शेमल्या येथील रहिवासी असून तो आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. घटनेची माहिती मिळताच प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. याबाबत राज्य आपत्ती व्यवस्थापन पथकाला कळविण्यात आले आहे. घटनेचे वृत्त कळताच परिसरातील नागरिकांनी नदीपात्राजवळ धाव घेतली, त्यामुळे मोठी गर्दी झाली होती.